नमस्कार, माझं नाव मुकेश जाधव सर, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक आदर्श शाळा जैतापूर, केंद्र हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या शाळेमध्ये आज वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी Curion एज्युकेशन private limited तर्फे माननीय श्री सागर देहाडे सर तसेच माननीय श्रीमती निशिगंधा दिवेकर मॅडम या ठिकाणी ट्रेनर म्हणून या ठिकाणी आमच्या शाळेत आल्यात. त्याचनंतर आज त्यांनी आम्हाला या Curion Curion education private limited मार्फत आज डिजिटल साक्षरता आणि त्याची जागृती, त्याच पद्धतीने आर्थिक साक्षरता आणि त्याची जागरूकता याबद्दल त्यांनी आमच्या या शाळेमध्ये प्री टेस्ट, पोस्ट टेस्ट घेऊन त्याच पद्धतीने अ, खूप चांगल्या पद्धतीने ओ एच पीद्वारे स्क्रीनवर अ, वेगवेगळे पिक्चर दाखवून, व्हिडिओ दाखवून आमच्या विद्यार्थ्यांना तसेच आमच्या सर्व शिक्षकांना खूप चांगल्या पद्धतीचं आज ट्रेनिंग दिलंय, प्रशिक्षण दिलंय की ज्यामध्ये अ, प्रत्येक अ, विद्यार्थ्याला आपल्या संगणक साक्षर किंवा आपण म्हणू डिजिटल साक्षर सगळी काही जी काही माहिती आहे खूप सुंदर रीतीने या ठिकाणी आज आम्हाला शिकवली. विद्यार्थ्यांना ती खूप आवडली आणि पोस्ट टेस्ट मार्फत देखील मुलांनी खूप चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी दि दिलाय. त्याच पद्धतीने आर्थिक साक्षरता किती महत्त्वाची आहे, प पैशाचं जे काही व्यवहार आहे हा सुद्धा उत्तम रीतीने प्रत्येक विद्यार्थ्याला अ, आला पाहिजे. शिक्षकांना पण तो चांगल्या पद्धतीने मुलांना सांगता आलं पाहिजे. अशा पद्धतीने खूप सुंदर असं ट्रेनिंग आज सागर देहाडे सर, निशिगंधा दिवेकर मॅडम यांनी आम आम्हाला पहिली दुसरीच्या वर्गामध्ये आज अ, दिलं. त्याच पद्धतीने आम्हाला सर्व शिक्षकांना अ, खूप सुंदर असे प्रमाणपत्र दिले. शाळेला अ, खूप सुंदर अशी एक गिफ्ट दिलं, जे काही शिल्डच्या मार्फत, एक ट्रॉफीच्या मार्फत खूप सुंदर असं ट्रॉफी आमच्या शाळेला दिली. त्याच पद्धतीने एक अ, आनंदाची गोष्ट म्हणजे आम्हाला एक पेन ड्राईव्ह सुद्धा दिला, जो काही एकशे अठ्ठावीस जी बीचा आहे. त्यामध्ये अ, हे सगळे व्हिडिओ जे की आर्थिक साक्षरता आणि डिजिटल साक्षरतेबद्दल सगळे व्हिडिओ, त्याच पद्धतीने सर्व पिक्चर त्यामध्ये आहे. खूप चांगली माहिती सुद्धा त्यामध्ये आहे की जे आम्ही नियमित विद्यार्थ्यांना पुढं आमच्या स्मार्ट टी व्हीवर किंवा ओ एच पीवर ते दाखवणार आहे. त्यामध्ये भविष्यात या विद्यार्थ्यांना मूलभूत संकल्पना बळकट होतील आणि याचा आमच्या अ, शाळेच्या गुणवत्ता विकासावर आणि अ, संपूर्णच अशा या स- सर्वांगीण विकासावर आमच्या शाळेला खूप असा फायदा होणार आहे. त्या म- निमित्त Curion एज्युकेशन प्रायव्हेट लिमिटेडचे मी आमच्या शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक असे आभार मानतो. त्याच पद्धतीने आमचे ट्रेनिंग आजचे सागर देहाडे सर, निशिगंधा दिवेकर मॅडम यांचे देखील शाळेच्या वतीने खूप खूप असे मी आभार मानतो आणि विद्यार्थ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी कौतुकपर अ, या ठिकाणी सरांना टाळ्या वाजवायच्या आहेत. Thank you.